आहे बघा बघा बघा. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. कधी कधी बोट माझे मासोळ्या होतात. कधी कधी बोट माझे मासोळ्या होतात.
कधी कधी बोट माझे मासोळ्या होतात.
पाण्यातून इकडून तिकडे सुरकांड्या मारतात.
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 माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
कधी कधी माझी बोटे हरणेही होतात.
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 उंच उंच कान करून पापाही घेतात.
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 माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी माझी बोटे फुलपाखरे होतात.
कधी कधी माझी बोटे फुलपाखरे होतात.
कधी कधी वर फुलांवर इकडून तिकडे उडतात.
फुलांवर इकडून तिकडे उडतात.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी माझी बोटे वेडेपणा करतात.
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 नाकात जाऊन तोंडात पण जातात.
जाऊन तोंडात पण जातात.
नाकात जाऊन तोंडात पण जातात.
नाकात पण जाऊन तोंडात पण जातात.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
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 कधी कधी माझी बोटे शाण्यासारखी वागतात.
कधी कधी माझी बोटे शाण्यासारखी वागतात.
कधी कधी माझी बोटे शहाणी होतात.
कधी कधी माझी बोटे शहाणी होतात.
कानाने वाईट कधी ऐकू नये म्हणतात.
कानाने वाईट कधी ऐकू नये म्हणतात.
डोळ्याने वाईट कधी बघू नका म्हणतात.
डोळ्याने वाईट कधी बघू नका म्हणतात.
तोंडाने वाईट कधी बोलू नका म्हणतात.
तोंडाने वाईट कधी बोलू नका म्हणतात.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.